एवढा उन्हाळा असताना आज तुम्ही हा किल्ला निवडला त्याबद्दल धन्यवाद. ही आपल्या भोराई मातेचं मंदिर आहे. हा जो किल्ला आहे तो छत्रपतींनी सोळाशे अठ्ठेचाळीस साली हा किल्ला जिंकून महाराजांनी म्हणजे महाराजांचे सरदार नारो मुकुंद यांनी हा किल्ला स्वराज्यात दाखल केला. त्यानंतर मग ज्या वेळेला मिर्झा राजाबरोबर तह होतो तेव्हा तेवीस किल्ल्यांमध्ये हा किल्ला मुघलांकडे जातो आणि मग सोळाशे सदुसष्टला हा जिंकून स्वराज्यात घेतात आणि मग महाराज स्वतः ह्याची राजधानीसाठी पाहणी करतात. रायगडच्या आधी ह्याचा महाराजांनी राजधानीसाठी विचार केला होता, कारण महादरवाजा आहे त्याला पाच हजार म्हणून महाराजांनी खर्च केले. रायगडचा दरवाजा आणि हा महादरवाजा सेम तसाच आहे, पण हा मध्य ठिकाणी रायगड मध्य ठिकाणी आणि हा एक साईडला असल्यामुळे समोर डोंगर असल्यामुळे तोफांचा मारा होऊ शकतो आणि इतर किल्ल्यांवर लक्ष ठेवणं अवघड होतं आणि इथून समुद्र दिसत नव्हता. नाही तर महाराज राजधानीसाठी हाच किल्ला निवडला होता. त्यानंतर संभाजी महाराजांनी बराचसा काळ इथे काढला. औरंगजेबाचा बंडखोर मुलगा अफगर यांनी बापाच्या विरुद्ध बंड केला आणि संभाजी महाराजांनी त्याला आश्रय दिला आणि त्याला मग ह्या खाली गाव आहे पाच्छापूर इथे संभाजी महाराजांनी ठेवलं होतं. आणि संभाजी महाराजांविरुद्ध जे कटकारस्थान झालं त्यांना काही लोकांना हे टकमक टोक आहे इथे तिथून क म्हणजे शिक्षा दिली आणि काही जे पळून गेले त्यांना खाली खुरावले, औंढे, परळी इथं हत्तीच्या पायी दिले, म्हणजे अनाजी पंत, हिरोजी फर्ज. आणि त्यात बाळजी आवजी चुकून मारले जातात. मग ते संभाजी महाराजांच्या स्वप्नात जाऊन सांगतात की चूक गुन्हे म्हणून आम्हाला मारलं तर आम्हाला गती मिळत नाही, तर जिथे आम्हाला मारलं तिथे आमची समाधीची व्यवस्था करा. तर त्यावेळेला संभाजी महाराजांनी ती व्यवस्था तिथे केली होती. म्हणजे औंढे, परळी आणि खुरावले असे ह्या इथं म्हणजे तिवरे ह्या साईडच्या इथे एक समाधीची त्यांची व्यवस्था केली होती. इथे नवरात्र उत्सव मोठा असतो या देवीचा. या देवीची भृगुऋषींनी स्थापन के स्थापना केलेली आहे. अश्विन शुद्ध नवरात्र ते दहा दिवसाचा इथे कार्यक्रम असतो. मंदिरात भजन कीर्तन हे कार्यक्रम असतात. राजवाडा आहे तिथे प्रसादाची लोकांची व्यवस्था केली जाते आणि ही देवी नवसाला पावते. आणि पर्यटक लोक इथे येणाऱ्या लोकांची जेवणाची राहण्याची व्यवस्था आम्ही इथे शाकाहारी गडावरती करतो. डाळ भात भाजी लोणचं पापड असं दोन भाज्या असतात. केळीच्या पानामध्ये आम्ही छानपैकी जेवण देतो. आमचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकोणसाठ सोळा पासष्ट एकोणनव्वद, दुसरा आहे ऐंशी दहा पंचावन्न त्र्याऐंशी पासष्ट. कुणाला संपर्क करायचा असेल जेवणात आणि गाईड म्हणून टेंट लागलं तरी सगळी व्यवस्था आम्ही गडावर राहण्याची वगैरे करतो. धन्यवाद. जय भोराई, जय शिवराय.
जय.